तर बघा आज सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीमुळे आज सगळी लवकर उठलेली. पाच वाजल्यापासून ते चार वाजल्यापासून लेकरं ही सगळी जागे. ह्यांनी तर चार वाजताच उठून आंघोळ केली, कारण आंघोळ करायला भेटायची नाही.
सहा वाजता केली म्या.
सहा आत्ता वाजल्या, आता सहा वाजले.
नाही नाही, सहा.
चारला उठलं तर
ह्यांनी चारला आंघोळ केली, बाईने पाचला केली, शंभूने सहाला वीस मिनिटं कमी असताना करायली केली. आणि मी आता ह्यांचं आवरलं, वेण्या घातल्या आणि आता मी आंघोळ करणार आहे. तर चला मला तयार व्हायचं आता, साडी बिडी घातली. चला हां
पैसे आहे ना, शंभर नोटा पाचशे.
घे शंभरची नोट. तर बघा आवरलं माझं पण, आता मी बी जरा झेंडा लावते. सकाळच्या सहा साडेसहा वाजलेले आहेत, लेकरांचं पण आवरलं. बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर माझं आवरलं, शंभूच्या बाबा गेले हिंडायला, तर माझं आवरलं, मी साडीच घातली फक्त अजून. तर चला जायचंय मला शाळेत सोडायला लेकरांना. तर
कोणता?
सव्वीस जानेवारीला सगळ्यां सव्वीस जानेवारीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आमची लेकरं पण नटले. तर बघा आमच्या इथे लेकरं तयार झालेली आहेत. इकडे या. तर बघा आमची मैया शंभू. आमच्या आईनं आम्हाला पहिलं सकाळ सकाळ नटवायची असं एकदम मेकअप पिकअप, लाल रिबणीने ठासून दोन येण्या घालायची सकाळ सकाळ. आणि पाच वाजल्यापासून आमचं हे असायचं. नीट नीट बाळा, आमचा ला बाळ लाड केला का लई बिघडतो जरा.
दोघं संगतच वन टू थ्री स्टार्ट असं असतंय.
हां चला चला, मी थोडं थोडं उजडलंय. उशीर झालाय, उशीर तर नाही झाला पण आमच्या लेकरांना वाटायला लई उशीर झालाय.
मला या.
माया तर पुढंच पळायला लागली. बेल तर झाले का तो का अजून लेकरं येतातच
चला पळा आता. ते बघ.
शाळेत लेकरांना. आताच शंभूला शंभर रुपये दिले सुट्टे करून. झेंडा घेतला एक, सुट्टे देणार नव्हता त्याच्यामुळे झेंडा घेतला मी. म्हणलं आपलं खिडकीत उभा करावा. मी चालले घरी, आता घरी जाऊन परत माघारी येणार आहे. डोकं सुद्धा मला इचराय नीट जमलं नाही, येडवाकडं डोकं डोकं इचरलं. आणि दहा रुपये सुट्टे होते, पण दहा रुपये महिला दिले आणि मग परत शंभरची नोट होती, मग शंभरची नोट सुट्टी केली. झेंडे घेतलेले होते की आता पंधरा ऑगस्टला घेतलेले झेंडे झेंडे होते त्यांच्या खिशाला लावले. मग शंभूला दहा रुपये सुट्टे नव्हते म्हणून मग मी हा मला झेंडा घेतला, म्हणलं आपलं खिडकीत लावायला, आणि त्याला दहा रुपये दिले. रोज ह्या टायमाला आमचा स्वयंपाक चाललेला असतोय. तर आवरलं, गेली लेकरं सोडून आले शाळेत. मी आता काहीतरी नाश्ता करते आणि परत कार्यक्रम बघायला जाते. तर हे झेंडा आमचा कुठं उभा करू.
सध्या तर काय जागा नाही, बघू मशीनला लावते आपल्या. ठीक आहे. वाव, भारी का? सांगा मला कमेंटमध्ये कसं आहे ते. तर चला आता आम्ही जरा थोडासा नाश्ता करते. चहा नाही पिले मी, चहा पिते आणि मग शाळेत जाते. तर हां, सव्वीस जानेवारीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. अजून काय बस येत नाही एवढं बाकीचं. मी शाळा नाही शिकले पण मला सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टचा म्हणजे असं लई भारी वाटतं आणि खूप अभिमान वाटतो. लेकरं सकाळपासून आवरून शाळेत लावायला हे मला लई आवडतं. लेकरं आमच्या तशी रात्रभर जागीचं शाळेत जायचं म्हणून प चार वाजता उठल्यात आणि चार वाजल्यापासून त्यांचा आंघोळीचा आणि ह्याचा राडा चालूच होता. आणि मग मी केली सामान, ह्याला काय करायचं ते करू द्या. मी झोपले. मी प साडेपाच वाजता उठले आणि आंघोळ केली, ह्यांच्या वेण्या घातल्या आणि मग ह्यांचं आवरून दिलं. आता लेकरांचा असतो उल्हास. आमची आई पण आम्हाला लई लवकर उठवायची, पहाटच उठवायची, डोकं धुवायची आणि तसल्या लाल रिबणीने अशा एवढे मोठे मोठे फुलं बांधून दोन्ही वेण्या घालायची. शाळेचा ड्रेस ड्रेस नसायचा, फ्रॉक असायची. म्हणजे शाळाच माझी दुसरीपर्यंत झाली, त्याच्यामुळं फ्रॉकवरच एंड झाला. तर फ्रॉक शाळेची घालून मस्त आवरून बिवरून जायचं. आणि ते काय म्हणतात त्याला, प्रभात फेरी निघते, त्याला आम्ही असं जोर जोरात माणसं बघू बघू तर जास्तच ओरडायचं. आणि आपली घरची माणसं, आई वडील बहीण असे जर दिसले का मग तर जास्त ओरडायचं. तर चला सगळ्यांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय. शाळेत जाणार आहे, शाळेच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ दुसरा पडन. हा व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे, तर तो व्हिडिओ नक्कीच बघा, दुसरा पण संध्याकाळी पडन, तर व्हिडिओ नक्कीच बघा तो पण. चला बाय.